हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर येणाऱ्या शुक्रवारी म्हणजेच 22 ऑगस्ट रोजी आहे श्रावणातील अमावस्या. तिलाच पिठोरीअमावस्या किंवा दर्श पिठोरीअमावस्या असे म्हणतात. त्या दिवशी श्रावण महिन्याचा शेवट आणि त्याच दिवशी असतो बैलपोळा. तर बैलपोळा हा महाराष्ट्रात बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जाणारा एक महत्त्वाचा सण आहे. हा सण प्रामुख्याने श्रावण अमावस्या या दिवशी बैलांना सजवून त्यांची पूजा केली जाते. तर पिठोरीअमावस्या ही आई व मुलांच्या नात्याशी जोडलेली आहे. आपल्या मुलाचे दीर्घायुष्य, आरोग्य, समृद्धीसाठी व्रत व पूजा करण्यासाठी ओळखली जाते. 2025मध्ये ही अमावस्या शुक्रवार दिनांक 22 रोजी आली आहे. श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येला पिठोरीअमावस्या म्हणतात. तर ही अमावस्या 22 ऑगस्ट रोजी दुपारी 11:56 सुरू होणार असून ती 23 तारखेला सकाळी 11:37 संपणार आहे. उदयतिथीनुसार 23 ऑगस्ट रोजी अमावस्या साजरी करण्याची तारीख आहे, कारण ही सूर्योदयाची वेळ आहे. परंतु काही ठिकाणी व्रत पूजा 22 तारखेला केला जातो, कारण अमावस्या 11:56 सुरू होणार आहे व पूजा प्रदोष काळात केली जाते. त्यामुळे ती 22 ऑगस्ट रोजी प्रदोष मुहूर्त आहे. संध्याकाळी 6:23 रात्री 9:06 या काळात स्नान, पूजा, दान विशेष फलदायी ठरते असे सांगितले जाते. पिठोरीअमावस्या ही आईने मुलांसाठी पूजा, व्रत करण्यासाठी समर्पित आहे. पिठोरी अमावस्येला 64 पिठाच्या मूर्ती बनवून त्यांची पूजा केली जाते. तसेच पितरांचे स्मरण, तर्पण, दान याला विशेष महत्त्व आहे. पौराणिक मान्यतेनुसार देवी पार्वतीने भगवान इंद्राच्या पत्नीला या अमावस्येची कथा सांगितली. या व्रतामुळे आईला बलवान आणि बुद्धिवान पुत्र व दीर्घायुष्य पुत्राची प्राप्ती होते असं सांगितलं जातं. तसेच जीवनात शांती, समृद्धी, आनंद व पितरांचे आशीर्वाद मिळतात असेही म्हणतात. शिवाय हे व्रत मुलांचे आरोग्य, शिक्षण, यशासाठी केले जाते. गर्भवती महिलांसाठी व संतान प्राप्तीची इच्छा असणाऱ्यांसाठी हे व्रत विशेष फलदायी आहे. या दिवशी केलेले व्रत कर्जमुक्ती, पापनाश आणि अडकलेल्या कामात यश मिळवून देते असे सांगितले जाते. या दिवशी बैलपोळा साजरी केला जातो. तसेच पितृदोष असणाऱ्यांसाठी, विवाहातील अडथळे किंवा संतानप्राप्तीच्या समस्या दूर करण्यासाठी हा दिवस उपयुक्त मानला जातो. या दिवशी केलेले दान व पूजा ग्रहदोष दूर करते. ही पूजा व्रत कसे करावे? तर ही पूजा अमावस्या काळात केली जाते, त्यामुळे ती 22 तारखेलाच करावी.
प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी 64 योगिनीची पूजा करायची असते. हे 64 योगिनी म्हणजे 64 कलागुण. आपली मुलं प्रत्येक कामात चांगली असावी, ती या कलागुणांनी पारंगत असावी असं प्रत्येक आईला वाटत असतं. म्हणून 64 योगिनींची पूजा करायची असते. याचा फोटो किंवा चित्र काढून तुम्ही त्याची पूजा करू शकता किंवा बऱ्याच ठिकाणी या पिठाच्या 64 योगिनी बनवल्या जातात. पाटावर हा फोटो ठेवून किंवा पिठाच्या 64 योगिनी ठेवून त्यांची पूजा करावी. त्यावर हळदी कुंकू अर्पण करावे. दुर्वा, आघाडा, वस्त्रमाळ, त्याचबरोबर फुलं त्यांना वाहायची आहेत. त्याचबरोबर दूध साखरेचा नैवेद्य किंवा फुटाण्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर त्यांची आरती करावी व लगेच त्या आरतीने आपल्या मुलांचे औक्षण करायचे आहे. तर ही पूजा शक्यतो संध्याकाळीच करावी आणि ही पूजा करताना आपली मुले आपल्याजवळ असू द्यावी. जर मुलं दूर राहत असतील तर त्या दिशेला औक्षण करावे व थोडे तांदूळ किंवा अक्षदा त्या दिशेला टाकाव्यात. त्यानंतर त्यांना प्रार्थना करावी की या 64 योगिनी म्हणजेच या 64 कलागुणांनी माझी मुलं पारंगत असावी किंवा माझ्या मुलांनी ही कलागुणं अंगीकारावी, त्यांचा आशीर्वाद माझ्या मुलांवर असावा अशी प्रार्थना करावी. तर हा आरतीचा दिवा किंवा औक्षण करतानाच्या दिव्यात आपण तेल घालावे. तर देवाचे औक्षण करताना आपण तुपाचा दिवा लावत असतो आणि मनुष्याचे औक्षण करताना तेलाचा दिवा लावला जातो. त्यामुळे हा दिवा तुम्ही तेलाचा घ्यावा, कारण याच दिव्याने आपण देवींची आरती करणार आणि त्याच दिव्याने आपण मुलांचे औक्षण करणार आहोत. त्यामुळे हा दिवा तुम्ही तेलाचा घ्यावा. तर ही पूजा झाल्यानंतर ते चित्र जर तुमचं लॅमिनेशन केलेलं असेल तर नवीन असेल तर ते तुम्ही व्यवस्थित ठेवून देऊ शकता आणि जर चित्र काढलेले असेल किंवा पिठाच्या योगिनी असतील तर ते व्यवस्थितरित्या विसर्जित करावे, कुठेही टाकू नये. तर या पिठोरी अमावस्येची एक पौराणिक कथा अशी देखील सांगितली जाते की एकदा भगवान इंद्राची पत्नी संतान नसल्यामुळे दुःखी होती. तेव्हा पार्वती देवीने तिला पिठोरी अमावस्येच्या व्रताची माहिती दिली. पार्वती देवी म्हणाल्या की या दिवशी पिठापासून देवींच्या मूर्ती बनवून पूजा केल्यास संतान प्राप्ती होते. या दिवशी 64 योगिनींची पिठापासून मूर्ती बनवून पूजा करण्याची प्रथा आहे व त्या पूजेने कुटुंबास ही सुख समाधान मिळते असे सांगितले. देवीने सांगितल्याप्रमाणे इंद्राच्या पत्नीने हे व्रत केले आणि तिला बलशाली पुत्र मिळाला. ही कथा आईने मुलांच्या संरक्षणासाठी प्रेरणा देणारी आहे.
काही कथांनुसार या दिवशी अन्नपूर्णा माता गर्भवती झाली आणि धान्याच्या शेतात दूध भरले, ज्यामुळे कृषी समृद्धीची प्रथा सुरू झाली अशीही मान्यता आहे. तर या दिवशी आईने आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या संरक्षणासाठी विशेष उपाय करावे. आईने मुलांसाठी उपवास करावा आणि संतान प्राप्तीसाठीची पूजा करावी. अशा प्रकारे पिठोरी अमावस्येची ही पूजा आपल्याला करायची आहे. तर माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.